जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र एस कुमार. आता सध्या आपला सप्टेंबर आणि ऑक्टोबर हिटचा हा खूप मोठा अद्रकीचा महत्त्वाचा काळ आहे. यामध्ये सध्याच्या घडीला वातावरणातील सतत बदल यामुळं अद्रक पिकावरील येणारा करपा असेल, जमिनीतून फ्युजेरियम विल्ट असेल, फायटोपथेरा असेल, रायझोक्टोनिया असेल, या बुरशीचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो आणि त्याच्यामुळं अद्रकीला खूप मोठ्या प्रमाणात सडसुद्धा लागते, पानावरती करपासुद्धा येतो. खूप काही शेतकऱ्यांचं म्हणणं की सध्याच्या घडीला कंदमाशीचा खूप मोठ्या प्रमाणात अटॅक आहे आणि सोबत शेतकरी बंधूंनो, अद्रकीचा सध्याच्या घडीला 100+ दिवसांचा कार्यकाळ असल्यामुळं अद्रक सध्या कंदसुद्धा मोठ्या प्रमाणात बनत आहे. कंद बनत असताना अद्रकीला फेरसची खूप मोठ्या प्रमाणात गरज असते, झिंकची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गरज असते. शेतकरी बंधूंनो, वातावरणातील बदलामुळे जो काय अद्रक पिकावर परिणाम होतो त्यासाठी आपण कोणती योग्य फवारणी घ्यायला पाहिजे याविषयी मी आज माहिती सांगणार आहे. शेतकरी बंधूंनो, त्यासाठी मार्केटमध्ये सध्याच्या घडीला सुमोटोमोचं हे नवीन बुरशीनाशक आलं, याचं नाव आहे एक्झेकेलिया मॅक्स. यामध्ये तुम्हाला शेतकरी बंधूंनो पायरीफ्लॅक्झाम हा नवीन कंटेन आहे जो ग्रुप 7 मधील आहे. सोबत याच्यामध्ये टॅबिकोनाझोल 20% हे सुद्धा ट्रायझोल ग्रुपचं बुरशीनाशक आहे. शेतकरी बंधूंनो, फ्लॅक्झाम हा जो नवीन कंटेन यामध्ये तुम्हाला दिसतोय, तर हा शेतकरी बंधूंनो रायझोक्टोनिया आणि फ्युजेरियम विल्ट या बुरशीला लेबल क्लेम आहे. सोबत पानावरील जे टिपके असतात त्यासाठी सुद्धा हा लेबल क्लेम असलेला आणि त्याच्यामध्ये टॅबिकोनाझोल सुद्धा सोबत असल्यामुळे जे काय पानावर गंज असे काळे डाग पडतात, पावडरी असेल, यासाठी हे दोन्ही बुरशीनाशक याच्यामध्ये मिश्रण आहे. शेतकरी बंधूंनो, हे डबल कॉम्बिनेशन असलेलं आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. हे जे जे अद्रकीचे स्टंप असेल याच्या स्टंपमध्ये जे काय फ्युजेरियम विल्ट असेल किंवा रायझोक्टोनिया असेल ही बुरशी तयार होते, तर या बुरशीला नियंत्रित करण्याचं काम करेल. सोबत यासोबत तुम्हाला मेओथ्रिन घ्यायचं. मेओथ्रिनमध्ये हे सिंथेटिक पॅराथियन ग्रुपमधील बुरशीनाशक EC फॉर्म्युलेशनमध्ये आहे. याच्यापासून तुम्हाला आळी आणि जी माशी असेल माशीसाठी नियंत्रित भेटेल. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो, तुम्हाला मी सुपर पॉवर हे एक मायक्रोन्यूटन सांगणार आहे. याच्यामध्ये 16 प्रकारचे अमिनो ॲसिड आहे. सोबत तुम्हाला याच्यामध्ये फेरस 2.5%, झिंक 3% आणि कॉपर असेल 1%, मॅग्नीज, बोरॉन, मॉलिडेमनम असे सर्व प्रकारचे मायक्रोन्यूटन भेटेल. आणि सोबत याच्यामध्ये तुम्हाला 16 प्रकारचे जे काय ॲमिनो ॲसिड असेल ते भेटेल. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनो, जमिनीतील जे काय बुरशी असेल रायझोक्टोनिया फ्युजेरियम विल्ट यासाठी तुम्हाला एक नाविन्यपूर्ण चांगलं बुरशीनाशक सुमोटोमोना दिलं आहे. त्यासोबतच कंदमाशी असेल किंवा आळी असेल यासाठी तुम्हाला मेओथ्रिन घ्यायचं आणि सुपर पॉवर हे जे तुम्हाला ॲडव्हान्स सेटचं मायक्रोन्यूटन आहे याच्यामध्ये तुम्हाला ॲमिनो ॲसिड प्लस मायक्रोन्यूटन भेटत आहे. एकंदरीत खूप चांगली फवारणी तुम्हाला सध्याच्या घडीला ऑक्टोबरच्या हिटमध्ये ही नियंत्रण मिळवून देईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, अधिक माहिती हवी असल्यास आम्हाला संपर्क करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.